नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत भाज्याशिवाय झटपट बनणारं सांबर आणि नारळाची चविष्ट अशी चटणी. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि कुठल्याही प्रकारच्या भाज्याशिवाय करता येते. कधी वेळ नसतो, घरामध्ये भाज्या नसतात, अशा वेळी ही रेसिपी एकदम छान आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, त्यामुळे डाळ मऊ शिजते. आता यामध्ये एक उभा पातळ चिरलेला कांदा, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला कुकरला एक 3 ते 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. एक वाटी मी या ठिकाणी ओले खोबरे घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. या ठिकाणी मी 2 चमचे दही घालून घेत आहे. याचे मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचे आहे. तर बघू शकता चटणी तयार आहे. तर यामध्ये तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवूही शकता. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, चटणी खूप छान लागते. आता आपण फोडणी देऊन घेऊ. या ठिकाणी 1 चमचा तेल घेतलेले आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता टाकून आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आता गॅस बंद करून आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा चटणी तयार आहे. तर या ठिकाणी कुकरही आता थंड झालेला आहे. तर आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. डाळ मऊसूत शिजल्यामुळे सांबर मिळून येण्यास मदत होते.
या ठिकाणी आता फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसूण पेस्ट आणि थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी हिंगही टाकून घ्यायची आहे आपल्याला. लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर. आता हे सर्व मिक्स करून तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि घोटलेली डाळ आपल्याला यामध्ये आता ॲड करून घ्यायची आहे. जेवढे सांबर तुम्हाला जाडसर पातळ हवे असेल त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवूही शकता. चवीनुसार मीठ. आता यामध्ये मी थोडासा चिंचेचा कोळ घालून घेत आहे आणि एक गुळाचा खडा टाकून घेत आहे. तुम्ही त्याऐवजी साखरही घालू शकता. आणि 1 चमचा सांबर मसाला टाकून घेतलेला आहे. आता गॅस बारीक करून आपल्याला एक 5 मिनिट चांगले सांबर शिजवायचं आहे. चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर आता आपलं सांबरला चांगली उकळी आलेली आहे. तर आता बघू शकता किती छान सांबर तयार झालेला आहे आणि डाळ चांगली शिजल्यामुळे आपले सांबर अगदी मिळून आलेलं आहे. आता गॅस बंद करून आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून तुम्हीही सर्व करू शकता. ही सांबर आणि नारळाची चटणी ही रेसिपी खास करून डोसा, इडली, वडे, उत्तप्पा यांच्यासोबत अप्रतिम अशी लागते. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा अचानक पाहुणे आल्यानंतरही झटपट सांबर चटणी ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.